हो हो हो, तुम्ही तरुण आहात म्हणजे करता तो फक्त संभोग तुम्हाला माणसांच्या माद्यांशी. पण तरुण आहेत कावळे आणि तरुण आहेत गिधाडं. तरुण आहेत रस्त्यावरची गाढवणी डुकरही. नरकातले सूक्ष्मदेही कीटकही मैथून करतात कीटकींशी आणि कीटकांची जमात वाढून मरून जातात कीटकांसारखेच. देहभोगाच्या या आंधळ्या दलदलीतून उठून उभा राहिला एक माणूस, तुमचा आमचा बाप. त्यानं चिरून काढलं स्वतःचं शरीर आणि आकाशाच्या नक्षत्रांवर त्या रक्ताचं शिंपण करीत पृथ्वीच्या साऱ्या निशब्दावर मात करीत तो ओरडला, कोणी आहे? तशी दिशातून उत्तर आलं, मी आहे आणि माझ्यातच तू आहेस. त्या आश्वासनाचा सोमरस पिऊन सूर्याच्या चक्रावर त्यानं कातून काढलं एक नवीन विश्व, ज्यात मर्कटांची झाली माणसं, अक्षरांचे झाले मंत्र, स्वरांचं झालं संगीत आणि जनावरी खडकाळ जीवनावर उभं राहिलं एक सुंदर विराट देवालय, ज्यात माणसाला सापडला ईश्वर आणि अनिकेत ईश्वराला सापडलं एक घर. या बापाला विसरा, पण त्या बापाला विसराल तर पहाडा पहाडामध्ये दडून बसली गिधाडं फडशा पाडतील निमिषार्धात. तुमचाच नव्हे तर साऱ्या माणसाच्या जातीचा, साऱ्या माणसाच्या जातीचा.